हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त विदर्भ स्पेशल बेसनपुरीचे लाडू पाहणार आहोत. एकदम तोंडात टाकताच वितळतील असे मस्त हे लाडू झाले आहे. तुम्ही बघू शकता छान असा कलर आला आहे आणि खायला हे अतिशय टेस्टी लागतात. तुम्ही नक्की या पद्धतीने लाडू बनवा, तुमचे पण खूप खूप छान होतील. अर्धा किलोचे मस्त असे हे बेसनपुरीचे लाडू बनवले आहे. तुम्ही बघू शकता जेवढे छान हे दिसत आहे तेवढे छान हे खायला पण लागतात. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला हे प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर बेसनपुरीचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो बेसन घेतलं मी, हे 2 वाटी अर्धा किलो बेसन आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मस्त असं बेसनाचं असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी एकखट्टे नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आणि थोडंसं असं कडकच ठेवायचं, जास्त असं नरम जसं गव्हाचं पीठ करतो आपण चपात्या लाटासाठी जसं पीठ चुरतो तसं नाही करायचं, थोडंसं कडकच ठेवायचं आहे. आता हे थोडंसं पाणी टाकून शानी मस्त हे जे बेसनचं पीठ मस्त असं हे मळून घेतलं मी. चला तर आता याच्या पुऱ्या लाटून घेऊया. लाटून पोळपाट घेतलं आणि एक मस्त असे मोठी उंडण घ्यायची आहे आणि थोडंसं पोळपाटाला तेल लावून घ्यायचं, जे बेसन आहे ते चिटकून जाते. आणि याची अशी मोठी पुरी लाटून घ्यायची. तर पुऱ्या तुम्ही लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार उंडा घेऊ शकता आणि साईज पण पुरीची तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. असं नाही की लहानच झाल्या पाहिजे मोठ्याच झाल्या पाहिजे, पण जे पुऱ्या आहेत ते थोड्याशा पातळच करणं आहे, जास्त जाडसर ठेवणं नाही आहे. आता मी ही एवढी लाटून घेतली, अशा सर्व मी लाटून घेते आता आणखी. आता हे सर्व पुऱ्या लाटून घेतल्या मी, मस्त अशा मोठ्या मोठ्या लाटून घ्यायच्या, जाडसर नाही ठेवणं, थोडा पातळच करायचे, साईज मोठी झाली तरी चालेल. आता गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये 1 वाटी डालडा घातला. तुम्ही आपलं हे साधं तूप पण घेऊ शकता, मी डालड्यातच तळून घेते पुऱ्या. आता आपल्याला हा वितळू देणार. तुम्ही ना माझ्या चॅनलवर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत जाईल. तर गव्हाच्या पिठाचे पण शंकरपाळे बनवले आहे मी, खूप छान झाले आहे. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आता एक छोटासा गोळा टाकून बघायचा आणि तेल तपलं तेव्हाच पुरी टाकायची, नाहीतर चिटकून जाते कढईला. आता हे एका साईडनं झाली की ते वरती येऊन जाते आणि नंतर झाऱ्याने पलटून घ्यायची. छान असा कलर आला तेव्हाच काढायची, मस्त होऊ द्यायची. गॅस कमी जास्त करत राहायचं तुम्ही. आता थोड्या वेळानंतर मस्त याला छान असा कलर आला, परत मी पलटून घेतली, झाली आहे हे काढून घेते.
आता हे दुसरी पुरी टाकते. दुसरी पुरी पण छान असा कलर आला तेव्हाच पलटून घ्यायची. अशाच आपल्याला ह्या सर्व पुऱ्या मस्त अशा असा लालसर कलर आला तेव्हा तोपर्यंत तळून घ्यायच्या. छान असा कलर आला की काढून घ्यायची. आता हे सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहे मी आणि ह्या गरमच आहेत. तर आता हे जे थोडेसे थंड झाले आहे त्याचे असे तुकडे पाडून घेते. जे गरम आहेत त्याला लगेच हात नाही लावू, थोडंसं थंड होऊ देऊ. आता हे खूप गरम आहे. तर मी काय करते, थोड्या वेळसाठी मी थंड व्हायसाठी ठेवलं आणि नंतर असं आबडधोबड असं हाताने चोळून घ्यायचं आहे. एक मिक्सरचं भांडे घ्यायचं नंतर आणि त्यामध्ये थोडं थोडं टाकून मिक्सरचं झाकण लावून आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे आणि असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि याच्या जे गाठा वगैरे आहे ते दिसल्या नाही पाहिजे. एकदम असं बारीक करून घ्यायचं, पूट करून घ्यायचं एकदम. हे बघा मस्त थोडंसं असं दाणेदार दिसलं पाहिजे. आता हे सर्व मिक्सरमधून पुऱ्या काढून घेतल्या मी. आता आपण पाक बनवूया. त्यासाठी एक छोटं पातेलं घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. अर्धा किलो बेसन आहे तर आपण अर्धा किलो साखर घेतली मी. थोडं पाणी टाकून आपल्याला हे जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत असं कंटिन्यू हलवत राहू. थोड्या वेळानंतर पूर्ण साखर वितळली आहे तर यातला जे आहे असे तार तुटायला पाहिजे, असा हा पाक बनायला पाहिजे. आता हे बघा पूर्ण साखर वितळली आहे. थोडंसं असं बोटाने चेक करून घ्यायचं. हे बघा याचे तार तुटत आहे म्हणजे जो पाक आहे आपला तो एकदम असा परफेक्ट झाला आहे. असाच पाहिजे आपल्याला. आता पाक साईडला ठेवला मी, गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये एक वाटी सुकं खोबरं असं खिचून घेतलं मी. तुम्ही खोबऱ्याचा बूर पण घेऊ शकता. आणि याला आपल्याला मध्यम गॅसवरती मस्त असं खरपूस हे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा कच्चापणा कम होत नाही तोपर्यंत कंटिन्यू असं हलवत राहू. आता मिक्सरमधून काढलेला जो पुरेचा बुरा आहे हा टाकून घेऊया पूर्ण. आता खोबरं आणि हा बूर सर्व एक करून घेऊ. आता हा जो पुऱ्याचा बूर आहे हा थोडासा मिक्सरमधून काढले की थोडा वेळ असं भाजूनच घ्यायचं, म्हणजे याचा जो कच्चापणा आहे तो कम होऊन जाते. तर कंटिन्यू मी हे 5-6 मिनटं मध्यम गॅसवरती छान असं भाजून घेतलं. कंटिन्यू फिरत राहायचं, नाहीतर खालून कढई गरम असली तर जळू शकतं. तर कंटिन्यू फिरत राहायचं सराटा नाही तर चम्मच. आता काढून घेतलं एका परातमध्ये. आणि त्याच कढईमध्ये मी 2 चम्मच तूप घालते. आता ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर मी हे थोडेसे बदाम घेतले, 2 नाही तर 3, आणि थोडेसे पिस्ते घेतले. आता हे थोडेसे तुपामध्ये आपल्याला असं परतून घ्यायचं आहे आणि टाकून द्यायचं. तूप तुम्ही थोडंसं जास्त पण घेऊ शकता.
तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये आपल्याला जो पाक आहे आपला तो टाकायचा आहे. तर पहिले एक मोठं चम्मच वेलायची पावडर घेतली मी, हे टाकते. आणि जो पाक आहे तो आपल्याला असा थोडा थोडा टाकून चम्मचने असं मिक्स करत जायचं आणि थोडा थोडा टाकायचं, एक खट्टे नाही द्यायचं टाकून. पाक जो आहे तो कमी जास्त पण होऊ शकतो, तो थोडा थोडा टाकायचा. असं पाहायचं की हे आपले लाडू जमू शकता तेव्हा पाक टाकणं सोडून द्यायचं. पण हा जो अर्धा किलो बेसनाला अर्धा किलो साखर घेतली मी, तर हा परफेक्ट झाला आहे, कमी नाही जास्त नाही एकदम. पाणी पण थोडंसं कमीच टाकायचं पाक बनवायच्या वेळेस, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. आता हे पूर्ण दिलं आहे टाकून. आता सराट्याने हे मस्त व्यवस्थित मिक्स करून घेते. तो पाक जो आहे तो थोडा गरमच आहे, तर लगेच हात नाही घालत. आता पूर्ण पाक दिला आहे टाकून. आता आपण याचे मस्त असे लाडू ओळून घेऊया. तर लाडू तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे मोठे या थोडे लहान ओळून घेऊ शकता. आता मी मस्त असे मध्यम आकाराचे लाडू ओळून घेते. तर नक्की या दिवाळीला तुम्ही हे लाडू बनवा, बेसनपुरीचे खूप छान होतात, घरामध्ये सर्वांनाच आवडतील आणि बनता पण पटकनी. पाखाचे तर खूप छान लागतात. तुम्हाला पाखाचे बनायचे नसेल तर तुम्ही पिठी साखर यामध्ये मिक्स करू शकता, थोडंसं तूप जास्त टाकायचं लाडू ओळण्यासाठी. आता हे बघा पटकनी असा हा लाडू ओळून घेतला मी, आणखी एक ओळून घेते. हे बघा हा पण एकदम फटाफट ओळला जाता, काहीच वेळ लागत नाही. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर अर्धा किलो बेसनाचे हे इथले मोठे लाडू झाले आहे, बघू शकता तुम्ही, भरपूर असे लाडू झाले. खायला पण हे अतिशय टेस्टी लागतात, घरामध्ये सर्वांना आवडतील. मस्त असे हे दाणेदार लाडू होता बेसनपुरीचे, विदर्भ स्पेशल लाडू आहेत हे, खूप विदर्भामध्ये जास्त केल्या जातात. माझं माहेर तिकडलंच आहे म्हणून मला माहिती आहे. तर तुम्हाला माझा आजचा हा लाडवाचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, हे लाडू नक्की या दिवाळीला बनवा. तर वेळात वेळ काढून रेसिपीचा व्हिडिओ.